नमस्कार, लिनाचे स्वयंपाकघरमध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज या स्वयंपाकघरात तुम्हाला भाज्यांचे कटलेट कसे बनवायचे हे पाहायला मिळणार आहे. हे भाज्यांचे कटलेट अतिशय हेल्दी आहेत, चटपटीत, वरून क्रंची आणि आतून सॉफ्ट आहेत, जे लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडेल. कढईमध्ये भाज्या वाफवण्यापुरतं तेल घालूयात. साधारण अर्धी पळी तेल घातलेलं आहे. तेल चांगलं तापलेलं आहे. एक वाटी ताजे वाटाणे घालूया. एक वाटी फ्लावर बारीक चिरून घेतलेला आहे तो घालूया. दोन गाजर घेतलेले आहे. गाजराचा मधला दांडा निघेल असं किसून घ्यायचं आहे. गाजर बारीक चिरून सुद्धा तुम्ही घेऊ शकता. मिक्स करूया. याच्यामध्ये तुम्ही एक वाटी पानकोबीचा वापर सुद्धा करू शकता. गॅस याच मंद ठेवून या भाज्या आपल्याला वाफवून घ्यायच्या आहेत. मीठ आणि पाण्याचा दोन्हींचा वापर अजिबात करायचा नाहीये. भाज्या आपल्या शिजण्यासाठी याच्यावर झाकण ठेवूयात. तीन ते चार मिनिटे झाले की झाकण काढून हलवून घेऊयात. हलवून झाल्यावर परत आपल्याला याच्यावर झाकण ठेवायचं आहे. दोन ते तीन मिनिटे झाल्यावर झाकण काढून परत आपण हलवून घेऊयात. भाज्या आपल्या खाली तळाला लागणार नाही याची काळजी घ्यायची. भाज्या आपल्या वाफवून झालेल्या आहेत. वाटाणा शिजला आहे का नाही ते पाहूयात. वाटाणा आपला शिजलेला आहे. आता या वाफवलेल्या भाज्या आपण मोठ्या ताटामध्ये काढूयात. उलाटण्याच्या साहाय्याने पसरून घेऊयात. भाज्या आपल्याला थोड्या थंड करायच्या आहेत. इथे मी चार बटाटे उकडून किसणीने किसून घेतलेले आहे. बटाटे आपल्याला जास्त मऊ शिजवायचे नाहीयेत. जर बटाटे जास्त मऊ शिजले असतील तर ते फ्रीजमध्ये म्हणजे दोन तीन तास ठेवायचे आहेत, म्हणजे ते थोडे कडक होतील. तसेच बटाटे गरम गरम पण वापरायचे नाहीयेत. बटाट्याचा किस घालून मिक्स करून घेऊयात. किसलेल्या बटाट्याऐवजी तुम्ही तो कुस्करून घालू शकता. एक टीस्पून गरम मसाला घालूया. दोन हिरव्या मिरच्या, एक इंच आले आणि आठ नऊ लसूण पाकळ्या याचं ताजं वाटण बनवून घेतलेलं आहे. आले, लसूण, मिरची याचे वाटण घालूया. एक टीस्पून आमचूर पावडर, एक टीस्पून लाल तिखट, मीठ चवीनुसार घालूया. दोन चमचे मैदा घालूया. मिश्रण एकजीव होण्यास मदत होईल. जर कटलेट तुम्हाला जास्त चटपटीत किंवा तिखट खायचं असेल तर आमचूर पावडर आणि तिखटचे प्रमाण तुम्ही वाढवू शकता. तसेच तुम्हाला याच्यामध्ये मैद्याचा वापर करायचा नसेल तर भाज्या गार झाल्यावर याच्यामध्ये ब्रेडचे चार स्लाइस पाण्यामध्ये बुडवून हातावर चांगलं दाबून पाणी काढून घ्यायचं आहे. नंतर त्याच्या कडा काढून कुस्करून या मिश्रणामध्ये घालायच्या आहेत.
मिश्रण मिक्स करून झाल्यानंतर ते हाताला चिटकू नये म्हणून दोन्ही हाताला तेल लावून घ्यायचं आहे. लिंबूच्या आकाराचा गोळा घेऊन गोल करून हातावर असा थोडा चपटा करून घ्यायचा आहे किंवा बाजारामध्ये वेगवेगळ्या आकाराचे कटलेटचे साचे मिळतात, त्याचासुद्धा वापर तुम्ही करू शकता. याच पद्धतीने सर्व मिश्रणाचे कटलेट बनवून घ्यायचे आहेत. सर्व मिश्रणाचे कटलेट बनवून झालेले आहेत. गॅसच्या मध्यम आचेवर पॅन गरम करायला ठेवायचा आहे. उलाटण्याच्या साहाय्याने पॅनवर तेल घालून पसरून घेऊयात. इथे मी अर्धी वाटी वाळलेले ब्रेड क्रम्स घेतलेले आहेत. ताटामध्ये थोडेसे ब्रेड क्रम्स घेऊयात. एक कटलेट घेऊन सर्व बाजूने ब्रेड क्रम्समध्ये घोळवून घेऊयात आणि लगेचच पॅनवर भाजण्यासाठी ठेवूयात. ब्रेड क्रम्स कसे बनवायचे? पहिली पद्धत, ब्रेड शिळा उरला किंवा कडा राहिल्या तर असा ब्रेड उन्हात वाळवून घ्यायचा आहे. ड्राय ग्राइंडरमध्ये घालून बारीक करून चाळणीने चाळून घ्यायचे. दुसरी पद्धत, ब्रेड ओलसर असेल तर बारीक करायच्या अगोदर ओव्हनमध्ये किंवा टोस्टरमध्ये मंद आचेवर गुलाबी रंगावर भाजून घ्यायचा आहे, म्हणजे तो चांगला बारीक होईल. हे तयार केलेले ब्रेड क्रम्ब चाळणीने चाळून घट्ट झाकण असलेल्या सुक्या बरणीमध्ये किंवा डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे. महिनाभर चांगले राहतात व केव्हाही कटलेट करायच्या वेळी वापरता येतात. सर्व कटलेट आपले पॅनवर घातल्यावर गॅसची आच मध्यम ठेवायची आहे. सात ते आठ मिनिटे झाल्यावर पलटून घ्यायचं आहे. पलटल्यानंतर परत आपण बाजूने तेल सोडायचे, म्हणजे दुसरी बाजू पण हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. नंतर गॅसची आच कमी ठेवायचे आणि दोन्ही बाजूने थोडी क्रंची होईपर्यंत भाजून घ्यायचे. सात आठ मिनिटांनंतर कटलेटच्या दोन्ही बाजू छान क्रंची होईपर्यंत भाजून झालेले आहेत. तयार झालेले भाज्यांचे कटलेट टोमॅटो सॉस किंवा पुदिन्याच्या चटणीसोबत खाण्यासाठी तयार झालेले आहे. घेतलेल्या प्रमाणात मध्यम आकाराचे बावीस कटलेट झालेले आहेत. जर तुम्हाला कमी तेलाचा हेल्दी नाश्ता बनवायचा असेल तर असे भाज्यांचे कटलेट तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला जरूर आवडेल. मला आशा आहे आजच्या या रेसिपीची तुम्हाला थोडीफार मदत झाली असेल. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लिनाचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.